नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरीज चॅनलवरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. सतरा एप्रिलला रामनवमी आहे. रामनवमीची जी पवित्र जन्मकथा आहे ती आपण जाणून घेऊया. रामायण आणि रामचरितमानस पवित्र ग्रंथ आहेत. तुलसीदास यांनी श्रीरामाला ईश्वर मानत रामचरितमानसची रचना केली आहे. परंतु आदिकवी वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांना मनुष्य मानले आहे. तुलसीदास यांनी रामचरितमानस रामाच्या राज्याभिषेकानंतर समाप्त होते, तर वाल्मिकी यांनी आपल्या रामायणात श्रीराम यांचे महाप्रयाण पर्यंत वर्णन केले आहे. महाराज दशरथांनी पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ सुरू करण्याचा निर्णय घेतला. महाराजांच्या आज्ञेनुसार श्यामकर्ण अश्वचतुरंगिनी सेनेसह सोडण्यात आला. महाराज दशरथ यांनी सर्व मनस्वी, तपस्वी, विद्वान ऋषीमुनींना व वेदविज्ञ प्रकांड पंडितांना यज्ञ संपन्न करण्यासाठी आमंत्रित केले. योग्य वेळ आल्यावर अभ्यागतांसह महाराज दशरथ आपले गुरु वशिष्ठ आणि आपले परममित्र अंग देशाचे अधिपती लोमपाद यांचे जामता ऋषी ऋषींसह यज्ञ मंडप आले. या प्रकारे महान यज्ञाचे विधिपूर्वक शुभारंभ केले गेले. संपूर्ण वातावरण वेदांच्या ऋचांच्या उच्च स्वरात पाठ उत्स्फूर्त होत असल्याने आणि समिधाच्या सुगंधाने दरवळू लागला. सर्व पंडित, ब्राह्मण, ऋषींना योग्यतेनुसार धन, धान्य, गौ इतर भेट देऊन विदा करत यज्ञ समाप्त झाली. राजा दशरथ यांनी यज्ञाचा प्रसाद आपल्या महालात जाऊन आपल्या तिन्ही पत्नींना वितरित केला. प्रसाद ग्रहण केल्यानंतर परिणामस्वरूप तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. जेव्हा चैत्र मासाच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला पुनर्वसू नक्षत्रात सूर्य, मंगळ, शनी, बृहस्पती आणि शुक्र आपापल्या उच्च स्थानात विराजित होते, तेव्हा कर्क लग्न उदय होताच महाराज दशरथ यांच्या मोठ्या राणी कौशल्या यांच्या गर्भातून एक शिशु जन्माला आला. शिशु नीलवर्ण, चुंबकीय आकर्षण, खूप तेजस्वी, परम कांतिवान आणि अत्यंत सुंदर होता. त्या शिशुकडे बघणारे एक टक लावून त्याकडेच बघत राहायचे. यानंतर शुभ नक्षत्र, शुभ घडीत महाराणी कैकेयी यांच्यासह तिसरी राणी सुमित्रा यांनी दोन तेजस्वी पुत्रांना जन्म दिला. संपूर्ण राज्यात आनंद पसरला. महाराज यांच्या घरी चार पुत्रांच्या जन्माच्या उत्साहात गंधर्वगान करू लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. देवता आपल्या विमानातून फुलांचा वर्षाव करू लागले. महाराजांनी उन्मुक्त हस्ताने राजद्वारावर आलेल्या भाट, चारण आणि आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या ब्राह्मण आणि याचकांना दान दक्षिणा दिली. पुरस्कार स्वरूप प्रजेला धनधान्य आणि दरबारात असणाऱ्या दागिने, रत्न प्रदान केले. चारी पुत्रांचं नामकरण महर्षी वशिष्ठ यांच्याद्वारे केले गेले. त्यांचे नाव रामचंद्र, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न असे ठेवले गेले. जसजसं वय वाढत गेलं तसं रामचंद्र गुणांमध्ये आपल्या भावांपेक्षा प्रगती करीत राहिले आणि प्रजेत लोकप्रिय होऊ लागले. ते अत्यंत विलक्षण प्रतिभेचे धनी होते. परिणामस्वरूप अल्पकाळातच सर्व विषयांत पारंगत झाले.
ते सर्व प्रकारच्या अस्त्रशस्त्र हाताने आणि हत्ती अश्व यांसह सर्व प्रकारच्या वाहनावर स्वारी करण्यात निपुण झाले. ते सतत माता पिता आणि गुरुजनांच्या सेवेत असायचे. त्यांचे तिघ भाऊ देखील त्यांचे अनुसरण करायचे. चारी भावांमध्ये गुरूंबद्दल आदर श्रद्धा होती. चारी भावंडांमध्ये प्रेम आणि सन्मानाची भावना देखील होती. चारही मुलांना पाहून महाराज दशरथ मनापासून अभिमानाने व आनंदाने भरून जात असत. तर अशा प्रकारे आपण रामनवमीची जी कथा आहे ती पाहिली. रामनवमी का साजरी करतात ती पाहिली. आणि सर्वांना रामनवमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you thank you so much.